नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी हवामान अंदाजाबद्दलचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज समोर आले आहे, जे की तुम्हाला पाहणे अत्यंत गरजेचे आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, राज्यामधील बहुतेक जिल्ह्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस होऊन गेला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा किंवा पिकाला हवा आहे तेवढा पाऊस झाला असल्यामुळे या भागामध्ये शेतकरी खुश आहेत. परंतु काही भागामध्ये आणखी देखील हवा तसा पाऊस झाला नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पावसाची आस लागून आहे. तर मग याच भागातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आज समोर येत असून उर्वरित राज्यामधील जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी मुसळधार पावसाचा इशारा देखील सध्या पाहायला मिळत आहे. तर मग सविस्तर जिल्ह्यानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचे हवामान राहणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस होऊ शकतो याबद्दल हवामान विभागाने जाहीर केलेली सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार असल्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकरी मित्रांनो, कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे की तुम्हाला हवामान अंदाजाबद्दलची दररोजची अपडेट लवकरात लवकर मिळत राहील. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचा नवीन हवामान अंदाज. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पाऊस ओसरल्यानंतर ढगाळ हवामानासह ऊन सावल्यांचा खेळ सध्या सुरू आहे. तसेच उकाड्यामध्येही वाढ झाली आहे. आज म्हणजे आठ तारखेला कोकण घाटमाथा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार सरींचा इशारा देण्यामध्ये येत आहे. तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. उर्वरित राज्यामध्ये पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच झारखंड आणि उत्तर ओडिशामध्ये समुद्रसपाटीपासून पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र देखील तयार होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आज राजस्थानच्या गंगानगरपासून पिलानी, आग्रा, चुर्क, रांची, दिघा ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. तसेच दक्षिण गुजरातपासून ते उत्तर कर्नाटकपर्यंत किनाऱ्याला समांतर असा कमी दाबाचा पट्टा आणखीन देखील कायम आहे. बुधवारी सात तारखेला सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये कोकण घाटमाथ्यावर पाऊस ओसरला होता. उर्वरित राज्यामध्ये पावसाने उघडीप दिल्याने ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. घाटमाथ्यावरील कोयना येथे उच्चांकी नव्वद मिलीमीटर, दावडी येथे ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद करण्यामध्ये आली आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींनी जोरदार हजेरी लावल्याचे हवामान विभागातर्फे सध्या जाहीर करण्यामध्ये आले आहे. तर मग आज म्हणजे आठ तारखेला कोकणामधील रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्याचा घाटमाथा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर येथे तुरळक ठिकाणी जोरदार सरींचा येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट जाहीर होत आहे. तर उर्वरित राज्यामध्ये मुख्यतः उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता आज हवामान विभागाने जाहीर केली आहे. तर मग अशा प्रकारे आज आणि उद्याचा राज्यामधील संपूर्ण जिल्ह्यांचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतला. आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलचे अपडेटसाठी आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.